Eknath Shinde हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
आपत्ती तिथे शिवसेना, संकट तिथे शिवसेना, हे काही धोरण आहे आमचं. हे खऱ्या अर्थाने 80% समाजकारण बाळासाहेबांचं जे काही धोरण आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे काही आम्हाला शिकवण दिलेली आहे की संकट काळामध्ये उभं राहा, आणि म्हणून अशा पार्श्वभूमीवर पूर परिस्थितीमध्ये मग महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीमध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, ज्या ज्या भागामध्ये पूर परिस्थिती आहे त्या भागामधल्या कार्यकर्त्यांना दसरा मेळाव्याला इकडे मुंबईमध्ये न बोलवता शेतकऱ्यांच्या मदतीला, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, शेतकऱ्यांच्या घरात जाऊन त्यांना मदत करणं, त्यांचा देखील दसरा हा सण आहे आणि त्यांना जे जे काही आवश्यक आहे त्या ठिकाणी त्यांना मदतीचा हात देण्याचं काम करा. कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, आमचे मंत्री महोदय असतील ते ते त्या त्या ठिकाणी जातील आणि या सर्व लोकांना पूर परिस्थितीमध्ये जे संकटात आहेत, आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे अश्रू, शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आहेत, ते पुसण्याची आता आवश्यकता, जे काही संकटात आहेत त्यांना देखील मदतीचा हात देऊन त्यांची दिवाळी देखील चांगली झाली पाहिजे. आता दसरा देखील त्यांचा चांगला झाला पाहिजे.